कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा झटपट पीठ फॉर्मेंट कसं करायचं, पीठ फॉर्मेंट होण्यासाठी इथं जी ट्रिक वापरली आहे ह्या ट्रिकनी जर तुम्ही बनवली तर इडलीचं पीठ अजिबात फेल जाणार नाही. थंडीमध्ये सुद्धा पीठ व्यवस्थित फॉर्मेंट होतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना थंडीमध्ये अगदी झटपट आणि फटाफट पांढरी शुभ्र इडली, तीही मौसूद कापसासारखी कशी बनवायची, ती ही जी छोटीशी ट्रिक वापरली आहे मी, ह्या ट्रिकनी जर बनवली तर अजिबात फेल जाणार नाही. नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या डिनरसाठी तुम्ही करू शकता, इतकी झटपट तयार होती. आणि विशेषमध्ये यामध्ये रेशनचं तांदूळ वापरून सुद्धा ही इडली अजिबात काळी नाहीये किंवा काळपटसर दिसत नाहीये. काळपटसर दिसू नये त्यासाठी या मेथडनी जर बनवली ना तर अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक बाउल घेतला, या बाउलमध्ये तीन वाट्या, वाटीचं मेजरमेंट सांगितलंय मी, घरातली कोणतीही एक वाटी तुम्ही सेट करू शकता. आणि एकाच वाटीने आहे ना तीन वाट्या मोजून आपल्याला रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये एक वाटी त्याच वाटीनं मोजून बरोबर एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. उडदाची डाळ जी मी घेतली आहे ती पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि हे दोन्ही कडधान्य चांगलं चोळून चोळून धुवून घ्यायचेत. यामध्ये ना थोडा सुद्धा पावडरचा अंश राहिला नाही पाहिजे, नाहीतर काय होतं इडली जी आहे ना ती काळसर होती. आता दोन ते तीन वेळा हे छान असं धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मेथीचे दाणे घातलेले आहेत. मेथीचे दाणे जरूर घाला, याने आहे ना पीठ व्यवस्थित फॉर्मेंट होतं. आणि मेथीचे दाणे थोडेसे गरम सुद्धा आहेत म्हणून अर्धा चमचा घातलेले. हे तीन ते चार तास छान असं भिजवून घेतले आणि बघू शकताय कडधान्य चांगलं भिजलेले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि जे आपण पाणी यामध्ये घातलंय ना तर ते पाणी बिलकुल फेकून द्यायचं नाही. ते पाण्यामध्ये ना भरपूर असे मिनरल असतात आणि त्याच त्याचमुळे ना हे पीठ छान असं फॉर्मेंट होतं. तेच पाणी घालून आहे ना हे पीठ छान वाटून घ्यायचंय. आणि बघा इथं हे सगळं पीठ मी वाटून घेतलेलं आहे. आता इथं जी मी ट्रिक वापरली आहे ना त्यांनी हे पीठ, इडलीचं पीठ शंभर टक्के तुमचं फॉर्मेंट होणार, अजिबात फेल जाणार नाही. इथं आहे ना अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे, अगदी छोटीशी स्लाइस घेतली आणि ती बरोबर पिठाच्या मधोमध आपल्याला घालायची आहे. त्यावर झाकण ठेवायचंय आणि पाच ते सहा तास हे पीठ एका साईडला ठेवून द्यायचंय. उबदार जागेत जरी नाही ठेवलं ना, असंच जरी ठेवलं ना तरी हरकत नाहीये, परफेक्ट हे पीठ फॉर्मेट होतं. तर हे पीठ बघा आठ ते नऊ तास झालेले आहेत आणि पीठ छान असं फॉर्मेंट झालेलं आहे. मध्ये जो कांदा ठेवला होता, कांद्याची स्लाइस ती काढून घेते आणि हे पीठ आहे ना मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते हे पीठ व्यवस्थित फॉर्मेंट झालंय की नाही ते. तर बघू शकताय तुम्ही पिठाला जाळी अगदी व्यवस्थित अशी आलेली आहे आणि पीठ सुद्धा आहे ना अगदी पांढरं शुभ्र झालंय. जितकं तुम्ही तांदूळ छान धुवून घेताना रेशनचे असले ना तरी सुद्धा इडली अजिबात काळी होत नाही. आता यामध्ये ना सुरुवातीला आपण फॉर्मेंट होण्या अगोदर यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं, म्हणून आता आहे ना चवीनुसार मीठ घालायचंय, छान मिक्स करून घ्यायचंय आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घेऊ शकता. पीठ जरी आहे ना जास्त पातळसर जरी झालं ना तरी इडली आपली चपटी होते आणि इडलीचं पीठ आहे ना हे परफेक्ट असलं ना तर इडली अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत होती. इथं इडलीचा स्टँड घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यावर आहे ना आपल्याला इडल्या घालून घ्यायच्यात आणि मी बघा अगदी फुल भरून घातलेली आहे तरी सुद्धा आहे ना इडली मस्त अशी फुगली जाते. कुकरचा इडलीचा कुकर घेतलाय, बेसला पाणी घातलेलं आहे आणि यावर आहे ना हे स्टँड मी इडली स्टँड मी ठेवून घेणार आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं ही इडली चांगली शिजवून घ्यायची आहे. आता इथं इडली शिजतीये तोवर आहे ना आपल्याला उडपी स्टाईल झटपट होणारी चटणी बनवायची. तर इथं ओला नारळ घेतलेला आहे, त्याची पाटीचा भाग तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी पाटीचा भाग काढून घेतलेला नाहीये, तरी सुद्धा खूप छान होती. आता इथं डाळवं घेतलेले, तर तीन ते चार चमचे डाळवं घेतलेले, आल्याचा तुकडा घेतलाय, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा आहे ना चिंचेचा तुकडा घेतलेला आहे. चिंचेचा तुकडा जरूर घाला, चिंचेचा तुकडा जर नसेल तर लिंबू पिळू शकता किंवा एक चमचा थोडं आंबटसर दही यामध्ये ऍड करू शकता. आता हे सगळे जिन्नस एकत्र घालून घ्यायचेत. यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि ताजी ताजी कोथिंबीर आहे ना चटणीमध्ये घातली ना सुवास खूप छान येतो चटणीचा. एक चमचा जिरं घातलेले, चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे बिन पाणी घालताय ना आपल्याला मस्त वाटून घ्यायचंय. तर बघा छान असं वाटून घेतलेले. आता यामध्ये पाणी घालायचंय आणि हे परत एकदा वाटून घेते. आता आमचा जो मण्यार आहे तो मध्ये मध्ये येतोय. स्वयंपाक कर स्वयंपाकाचा कुठल्या एखाद्या वस्तूचा वास जर आला तर तो काही तिथनं हलत नाही बिलकुल. आता याचं मध्ये मध्ये चाललंय, पण मला ही चटणी छान अशी वाटून घ्यायची. चटणी बघा मस्त अशी वाटून घेतलेली, जितकी पातळसर वाटून घ्याल ना ही चटकी चटणी तेवढीच आहे ना चटणीला टेस्ट खूप छान लागती. आता ही चटणी माझी थोडीशी घट्टसर झाली होती म्हणून यामध्ये ना मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलेले आणि तुम्हाला जितकी पातळसर घट्टसर हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये ऍडजस्टमेंट पाण्याचं करू शकता. इथं तडका पॅन ठेवलेला आहे, तडका पॅन पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. मण्यारचं यायची सुरुवात झाली आहे, तडक्याचा सुगंध यायला लागला, तेलाचा सुगंध आला की त्याला लगेच कळतो. इथं उडदाची डाळ घातलेली मी आणि उडदाची डाळ आहे ना आपल्याला हलकीशी तांबूस करून घ्यायची. यामध्ये एक चमचा राई म्हणजे मोहरी घालायची आणि एक बेडगी मिरची घालायची. बेडगी मिरची छान अशी फुगली पाहिजे, त्याचा सुगंध आहे ना चटणीमध्ये खूप छान उतरतो. आता हा गरमागरम तडका आपल्याला चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि असा तडका दिलेली चटणी आहे ना अफलातून लागती चवीला. चपातीसोबत किंवा डाळ भातासोबत अशी चटणी एकदा खाऊन बघा तुम्ही, खूप टेस्टी लागते. एका साईडला आहे ना इडली सुद्धा छान शिजलेली आहे आणि मी थंड करून घेतली ही इडली. तर इडली आहे ना तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवते की व्यवस्थित इडली शिजली का नाही हे कसं ओळखायचं. यावर बघा हलकेसे बबल्स आलेले आहेत आणि हलकेसे बबल्स आले की समजून जायचं इडली व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि मऊसूद सुद्धा झालेली आहे. तर ही ट्रिक आहे ना खरंच खूप कामाची आहे. तुम्ही या अगोदर आहे ना ही ट्रिक जर वापरली नसेल ना तर खरंच एकदा ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. आणि इडलीचा जो स्टँड होता ना तो पूर्णपणे थंड करून घेतलाय. गरम गरम इडली कधीच काढायची नाही, नाहीतर मग काय होतं इडली काढताना तुटली जाते. यामध्ये तांदूळ आपण उडदापेक्षा आहे ना तांदूळ जास्त घातलेला असतो आणि त्याच्यामुळे ना इडली लगेच तुटली जाते. आता इडल्या व्यवस्थित इथं काढून घेते आणि तुम्हाला आहे ना मागच्या साईडने सुद्धा दाखवते. तर बघा मागच्या साईडने सुद्धा आहे ना जाळी अगदी जशी बाहेर आपल्याला मिळते ना इडली मौसूद आणि जाळी असलेली अगदी सेम तशीच होती. जे कोणी पहिल्यांदा करणारे असतील ना त्यांच्याकडून सुद्धा अजिबात बिघडणार नाही, इतकी झटपट आणि सुटसुटीत ही रेसिपी दाखवली आहे मी. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर इथंपर्यंत जर बघितला असेल ना तर चॅनलवर नवीन आला असाल तर मला कमेंट करून कळवा आणि जुनेच असाल तरी सुद्धा कमेंट करून कळवा. इडल्या इथं सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकताय एका स्टँडमध्ये ना सोळा ते पंधरा ते सोळा इडल्या आरामात होतात आणि इथं मी सर्व करून घेणार आहे. थंडीमध्ये अशी गरमागरम इडली, त्यावर मस्त चटपटीत चटणी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला.